आज आम्ही सगळे मिळून एका वॉकला आलोय. वॉक प्लस trek असं दोन्ही आहे. आज आम्ही आलो आहोत teggs nose park इथे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. चला तर मग मंडळी, निघूया आजच्या वॉकला आणि trek ला. या सगळ्या तुम्हाला गोंड्याच्या टोप्या दिसतायत? हो, इतकी थंडी होती आणि आम्ही सगळे वॉकला निघालोय. बघा सगळ्यांचे गोंडे कसे वर मस्त आहेत. सुरुवातीला मला वाटलेलं असाच थोडा वेळ वॉक असेल, पण तो बराच काळ चालला आणि थोडं ट्रेकिंग देखील झालं. आम्ही एकूण सात जण होतो वॉकला. नाही नाही सॉरी, आठ जण होतं. आठवी लोला, ती कोण ते कळेलच तुम्हाला. दिसली लोला कोण ते? हे बघा मंडळी, युकेतली मेंढी. तुम्ही कधी युकेतली मेंढी बघितली नसेल म्हणून तुम्हाला दाखवतोय. भरपूर लोकर घेऊन फिरते अंगावर. चला पुढे निघूया आपण आता. रस्ता संपूर्ण सिनिक होता, पण आम्ही जो वॉक केला, trek केला, तो रस्ता संपूर्ण सिनिक होता. मस्त दृश्य होतं, हिरवंगार होता अवतीभोवती. हां, थंडी भरपूर होती, त्यामुळे थोडी वाट लागलीच आमची, पण ठीक आहे, एकंदरीत मजा आली आहे. आता इथनं चालत जायचं होतं पांढरे शूज वाचवत.
जा.
इथनं नाही करता येणार का?
अयो.
ढकलू का याला जोरात?
अरे थांब, माझा इथनं रस्ता आहे की. श्रद्धा, फॉलो मी.
येस. श्रद्धाचे व्हाईट शूज आहेत.
जा श्रद्धा जा, तुला पण करूया आपण.
फायनली मी माझे पांढरे शूज वाचवलेले आहेत आणि इथून आम्ही पुढे निघालो आमच्या पुढच्या ट्रेलसाठी. हे बघा इथले शेतकरी, ट्रॅक्टरवर काहीतरी काम चालू आहे गवताचं आणि मागे त्याच्या मेंढ्या. मी जसं मघाशी तुम्हाला म्हटलं की रस्ता संपूर्णपणे सिनिक होता. आजूबाजूला असे झरे, मध्येच लागणारे तलाव आणि ही इथली जागा बघा, वा, अतिशय सुरेख होती. स्वच्छ पाणी आणि खळखळ वाहणारा पाण्याचा आवाज. आणि इथे थोडं फोटो सेशनही झालं. मॅकल्सफील्ड नावाचा एरिया आहे, तिथे आलो आहोत. पीक डिस्ट्रिक्टचाच भाग आहे हा पूर्ण. तर तिथे आम्ही सगळे ट्रेकिंगला आलो आहे, वॉकला आलो आहे. धमाल येते. गमतीचा भाग म्हणजे आज यांनी ऊन सांगितलं होतं, ऊन तर काय अजून आलं नाही आहे आणि वातावरण आहे तीन डिग्री चार डिग्री हायेस्ट, हा हायेस्ट, लोवेस्ट अजून कमी असेल याच्यापेक्षा. मरणाची थंडी आहे, भरपूर गारठा आहे. आता व्हिडिओपुरता टोपडं काढून घेतलं मी, पण आजचा खरा लुक असा आहे माझा, म्हणजे कान झाकलेले आहेत पूर्ण, गारठा आहे, हात लाल होत आहेत, थंडी भरपूर आहे त्यामुळे, पण एकंदरीत मजा आहे. आणि अजून एक गमतीची गोष्ट म्हणजे इतका चिखल ठिकठिकाणी असताना याच्यापेक्षा बराच जास्त चिखल आहे. मी पांढरे शूज घातलेत ॲज युजल. दरवेळेला मी पांढरे शूज घालतो कारण मला पांढरा रंगच आवडतो शूजमधला आणि ते खराब होतात. तर आज या सगळ्यांचा असा प्रयत्न आहे की माझे शूज खराब व्हावे. बघूया आता खराब होता का.
इथे मध्येच लोलाचे फ्रेंड्स तिला भेटायला आले. Morning morning. चला लोला. आणि चालता चालता आम्हाला उजव्या हाताला लागलं Teggs Nose Park रिझर्वायर. थंडीची सॉलिड वाट लागली आमची सगळ्यांची, पण जोश बरकरार आहे अजून की हे पूर्ण करायचंच असेल. नंतर कुठल्या तरी हॉटेलला जाऊन गरम गरम मस्त कॉफी म्हणतो किंवा जेवण म्हणतो ते करायचं छान. आणि चालता चालता मस्त अशी दृश्य दिसायला लागली. काही लोक तिथे चालत होती म्हणून मनात इच्छा झाली की तिथे आपण जावं आणि आम्ही थोडासा रस्ता बदलला. मग
ए अरे तिकडे जायचंय ना परत, अं, साराला तिकडे जायचंय.
तिकडेच जाऊया ना आपण. छान वातावरण, स्वच्छ हवा, भरपूर पाणी आणि आनंद. मस्त वेळ चालला होता आमचा. फोटोशूट्स काय थांबता थांबत नव्हते मात्र. ह्या लोकेशनला फोटो, त्या लोकेशनला फोटो, असे असंख्य फोटो चालू होते आणि माझे व्हिडिओज देखील थांबत नव्हते.
Oh yes.
भरपूर व्हिडिओज काढणं चालू होतं आपल्या व्लॉगसाठी.
आता आम्ही परत निघालो आमच्या मूळ वॉकला आणि ट्रेकला. रिझर्वॉयर पाहून आणि तिथलं छान पाण्याचा खळखळ आवाज पाहून आम्ही रस्ता बदललेला. तिथे खाली जाऊन थोडा टाइमपास केला आणि आता परत निघालो आमच्या ठरलेल्या रस्त्यावर.
हो ना, घेतोय मी, घेतोय, चला. आणि उतरायचं एवढंच आहे का? काय शॉर्टकट आहे? ओके.
सगळे आपले दमले होते, पण लोला बघा सॉलिड ॲक्टिव्ह होती. खेळायचं होतं कारण इतके जण सोबत होते आणि तिच्यासाठी तर मस्त दिवस होता आजचा.
अनुजाचा काढायला पाहिजे आता.
भरपूर साऱ्या सिनिक व्ह्यूजमधनं हा अजून एक सिनिक व्ह्यू. ऊन सावल्यांचा खेळ चालू होता ढगामधनं, त्यामुळे बघताना छान वाटत होतं हे.
No worries. I'm sorry.
चल ना पुढे चल.
Just a second.
Was it?
अशा छोट्या छोट्या पायवाटांमधनं देखील चालणं सुरूच होतं. हा मुद्दाम कठीण रस्ता निवडण्यात आला होता वर जाण्यासाठी. याचा दुसरा मार्ग देखील आहे जो खूप सोपा आहे चालायला आणि तो मला माहीत नव्हता, त्यामुळे मग आम्ही इथनंच चालायला लागलो. थोडं पुढे चढत आल्यानंतर आम्हाला पायऱ्या दिसल्या. बघून तर पहिले आनंद झाला की अरे वा, इथे पायऱ्या आहेत. पण पायऱ्यांची हालत खराब होती आणि पुढच्या पायऱ्या इतक्या उंच होत्या.
लोला सारा वर आहे बघ.
सगळे चालून चालून भरपूर दमले होते, कारण हा trek किंवा वॉक इतका होईल ही अपेक्षाच नव्हती ना कोणाला, आणि हा सगळ्यात मोठा झाला.
फायनली सगळे सुखरूप पोहोचले.
अचीव्ड. हा ऋषी, चला मंडळी, फायनली आम्ही आमचा जो trek होता Teggs Nose Park च्या एजला जायचं होतं आम्हाला. असं वाटलं होतं सुरुवातीला खूप सोपा वॉक आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की एकदम सोपा वॉक आहे, फक्त चालायचं आहे, फ्लॅट आहे, वॉकला आलोय. हा ऍक्च्युअल trek होता, खूप चढून आलोय, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच.
बाराशे सत्तर फूट वगैरे वर.
हा बाराशे सत्तर फूट उंच आहे फक्त, बस, बाकी जास्त काय आमचा trek झाला नाहीये. पण थंडी मजबूत आणि असा trek आम्हाला एवढा म्हणजे अपेक्षित नव्हतं, त्यामुळे वाट लागली सॉलिड. आमची स्नेहलचे गाल बिल बघ कसे लाल लाल झाले.
<laughs>
थंडी हवा भरपूर आहे, पण एकंदरीत मजा आली आहे सगळ्या ट्रेकला. आमची मंडळी, आमची गँग पण समोर आहे.
आता काहीतरी बघायचा प्रयत्न करताय तिथं.
हा, आता हा जो पॉइंट आहे स्नेहलच्या मागे जो दिसतोय तिकडे, एक हा हा टेक्झनोस पॉइंट आहे.
हा तो Teggs Nose Park पॉइंट आहे. तिथून पीक दिसतात खूप सारे, जे आता हळूहळू एक एक trek करत जायचंय असं यांचं ठरलं आताच.
हा हा पण आज नाही बाबा, आज आपण आज नको.
<laughs>
हा
चला मंडळी, आता उतरायच्या दिशेने निघूया.
हा मंडळी, आता आम्ही Teggs Nose पॉइंटला आहे, पण इथे खास गोष्ट म्हणजे इथे असे हे होल्स दिसत आहेत तुम्हाला. इथे असं काय काय लिहिलंय, बोजले मेन, मावकॉप, Macclesfield Canal, Weston Castle, Jodrell Bank. तर हे नुसते होल्स नाही आहेत, म्हणजे इथे बघा प्रत्येक ठिकाणी माय हाऊस, आल्डरली एज, नंतर किंडर स्काउट, असे बरेचसे होल्स आहे इथे. हम्म तर हे फक्त होल्स नाही आहेत, या दुर्बिणी आहेत. म्हणजे इथनं बघितलं तर ते ते पॉइंट दिसतात डायरेक्ट. म्हणजे मला फार भारी वाटलं, फार युनिक वाटलं. तर आता जॉड्रल बँक जिथे स्नेहल कामाला आहे, म्हणजे जिथे जॉबला आहे स्नेहल, तो पॉइंट त्यांनी कसा दाखवायचा प्रयत्न केलाय ते बघा एकदा. ती ही दुर्बीण, असं समजा ही दुर्बीण आहे जॉड्रल बँकची, आणि इथनं त्यांनी जॉड्रल बँक दाखवायचा प्रयत्न केलाय. मला माहित नाही इथनं काय दिसणार नाही खरं, पण जॉड्रल बँक नावाची छत्री आहे, मोठी डिश आहे, डिश अँटेना, रेडिओ टेलिस्कोप, तर त्यांनी इथनं दाखवायचा प्रयत्न केलाय. या अशा दुर्बिणी आहेत मस्त, आहे की नाही युनिक कन्सेप्ट एकदम.
शटलिंग स्लो.
अजून आमचा trek काय संपला नाहीये, वाटलं नव्हतं एवढं असेल, पण भरपूर झालंय. हे इथे असं मॅकल्सफील्ड आहे, या बाजूला इकडच्या बाजूला मँचेस्टर सिटी दिसते. असं वरून एकंदरीत व्ह्यू सगळा चांगला आहे, मस्त आहे.
सगळे थकले होते, पण लोला मात्र काही थकली नव्हती. मस्ती तिची सुरूच होती. आमचा trek संपवून आता आम्ही निघालोय परत जायच्या दिशेने. रस्त्यात जाता जाता कुठेतरी जेवूया असं ठरलं आणि त्याच दिशेने आम्ही आता निघालो आहोत.
मंडळी, Teggs Nose Parkचा आमचा आजचा trek, वॉक नाही trek, हा पूर्ण झालाय. प्रचंड भुका लागल्या आहेत. एक वीस झालेत आता दुपारचे. चेहरा लाल दिसतोच आहे माझा, थंडीमुळे झालाय सॉलिड, हवा आणि थंडी. पण एकंदरीत सगळी मजा आली. आता आम्ही बटली ॲश नावाच्या एका पबला आलोय. शेफ अँड ब्रुअर.
काय आता तिथे.
आता तिकडे जाऊन जेवतो पहिले, भरपेट पूजा करतो. भुका लागलाय, पेट पूजा झालीच पाहिजे आता. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोवर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.